नमस्कार. विषयाच्या अंतरंगाला स्पर्श करण्यापूर्वी मला आपणासमोर काही संदर्भ ठेवणं महत्त्वाचं वाटतंय. दररोजचं वर्तमानपत्र असो किंवा दररोजच्या दूरदर्शनवरील बातम्या असो, विनयभंग, बलात्कार, आत्महत्या, अत्याचार यांसारख्या बातम्या आपल्याला सर्वांना पाहायला मिळतात. परंतु या बातम्या जेव्हा मी पाहते तेव्हा तळपायातील आग मस्तकात जाते आणि रक्तबंबाळ झालेल्या डोळ्यांनी निरर्थक झालेल्या काव्यांच्या ओळी येऊन पडतात. मंगल देशा, पवित्र देशा, तरुणांच्या भारत देशा, जय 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 हे भारत देशा, जय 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 हे भारत देशा. आणि वाटायला लागतं की कोणता मंगल देश, कोणता पवित्र देश, कसल्या तरुणांचा हा भारत देश, जे असले तरुण स्वतःचं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी 5 ते 6 वर्षाच्या मुलींपासून ते 60 ते 70 वर्षाच्या स्त्रियांवर बलात्कार करतात. हे असले तरुण जे दररोजच जातात चुकीच्या मार्गावरती, वाम मार्गावरती आणि मनामध्ये विचाराचं काहूर माजतं आणि प्रश्न पडायला सुरुवात होते की आजचा आमचा तरुण कधी होणार आहे स्वामी विवेकानंदाच्या स्वप्नातील एक आदर्श युवक, कधी भेटणार आहे आमच्या तरुणाला योग्य दिशा आणि नक्की आमची आजची तरुणाई चालली तरी कुठे? या आणि अशा अनेक प्रश्नांचा उत्तरांचा वेध घेत असताना स्पर्धेविषयी समजलं आणि मनाला चालना मिळाली. या स्पर्धेच्या संयोजकांना देखील असे प्रश्न पडले असावेत, म्हणून कदाचित व्यासपीठाला विषय मिळाला आहे नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई. नमस्कार, मी कुमारी कोमल शेषराव पंडित आपल्यासमोर विषय सादर करीत आहे नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई. मी सावित्रीबाई फुले शिक्षण संस्था उंडणगाव येथून विषय मांडत आहे नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई. तरुणाई म्हटलं की मला आठवतात छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर महाराजांनी लहानपणापासूनच मैत्री केली होती, ती म्हणजे तलवारींशी आणि ढालींशी. सह्याद्रीच्या कड्या कपारांपासून ते दिल्लीच्या तख्त्यापर्यंत मजल घालणारे या माझ्या शहरातील तरुणांबद्दल काही चारच ओळी सांगायचं झालं तर, जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, जो हजारो शत्रूंशी एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी, जो हात कुठल्या तरी शत्रूंशी लढवत राहतो त्याचं नाव तानाजी, जो घोडा दिल्लीवरून 8 तासात घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, आणि जो धान्या वाघाला एकटा सामोरे जातो त्याचं नाव संभाजी, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन येणारे, स्वराज्याच्या नववंदनाचं तोरण बांधणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. खरं तर महाराजांकडे पाहिलं की मला कळतं तरुणपण कसं असावं, तारुण्य कसं असावं. तरुणाई म्हटलं की मला आठवतात जगाला जगण्याचा संदेश देणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. खरं तर जे 16व्या वर्ष धोक्याचं मानलं जायचं त्याच 16व्या वर्षी ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरीची निर्मिती केली. आणि वाटतं की आजच्या युवकांसमोर ज्ञानेश्वर माऊलींचा आदर्श ठेवणं कुठेतरी गरजेचं आहे.
तरुणाई म्हटलं की मला आठवतात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. त्यांनी जर आजच्या या तरुणाईची अवस्था पाहिली असती तर तेही हेच म्हणाले असते, कोई जाति के लिए मर गया तो कोई धर्म के लिए मर गया, कोई धर्म के लिए मर गया तो कोई जाति के लिए मर गया, कोई नोटों के लिए मर गए तो कोई ओटों के लिए मर गए. अगर होते आज भगत सिंह, राजगुरु, सुखदेव तो वह भी यह कहते, हम भी किन कमियों के लिए मर गए यारो, हम भी किन कमियों के लिए मर गए. तरुणाई म्हटलं की मला आठवतात छत्रपती शिवरायांचे मावळे. ते म्हणायचे, लवकर उठे पळत सुटे, लवकर उठे पळत सुटे, तलवार तुटे पर पीछे नहीं हटे, भाई तलवार तुटे पर पीछे नहीं हटे. आणि आजची आमची तरुणाई म्हणती तरी काय, उशिरा उठे दारू उठे, उशिरा उठे दारू उठे, दारूचा गिलास फुटे पर दारू नहीं छुटे, दारू का गिलास फुटे पर दारू नहीं छुटे. जाता जाता एवढंच म्हणावं असं वाटते की इंद्रायणी आजही वाहते संत, इंद्रायणी आजही वाहते संत, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवाणी फुलवणारे तुकोबा कुठे दिसत नाही आता, तुकोबा कुठे दिसत नाही आता. आजकाल अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, पण शिवाजी महाराजांसारखे राजे कुठे दिसत नाही आता, कुठे दिसत नाही आता. आजकाल आमची तरुणाई युरोप, आशिया, अमेरिका या ठिकाणी फिरायला जाते, पण शिकागो येथे तिरंगा झेंडा फडकवणारे स्वामी विवेकानंद कुठे दिसत नाही आता, स्वामी विवेकानंद कुठे दिसत नाही आता. आजकाल देव्या खूप झाल्या, आजकाल देव्या खूप झाल्या, परंतु राजमाता शिवबांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ कुठे दिसत नाही आता, राजमाता जिजाऊ कुठे दिसत नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.